पत्रकार परिषद घेतली नेमकं काय म्हणणं खासदार आणि आमदाराने अर्धवट रावाची भूमिका केली अर्धवट व्हिडिओ दाखवून एका प्रकारे जो माणूस तुळजापूरच्या विकासासाठी रात्रंदिवस एक करतोय त्या व्यक्तीची प्रतिमा मलिन करायचा प्रयत्न केला जातो आणि तमाम हिंदुस्थानची आणि हिंदू लोकांची कुलस्वामिनी असलेली तुळजाभवानी त्या तुळजाभवानीच्या मंदिराबद्दल संभ्रम निर्माण करायचा प्रयत्न केला जातो याचा निषेध करण्यासाठी आजच्या मी पत्रकार परिषद आयोजित केली होती मी आत्ता पत्रकार परिषदेमध्ये पूर्ण व्हिडिओ दाखविला राज्य पुरातन विभागाचा जिर्णदारच्या बाबतीत मंदिराच्या बाबतीत जो अहवाल प्राप्त झाला होता आणि त्या अहवालानंतर काय केलं पाहिजे त्या अहवालाच्या अनुषंगाने राणा जगजीश महाटलांनी एक आपली भूमिका व्यक्त केली होती त्यामध्ये स्पष्ट सांगितलं आहे की पुरातन खात्याच्या अहवालानुसार हे मंदिर कळसहित खाली करावं लागणार आहे परंतु आम्ही भा भारतीय पुरातन खात्याकडं जाऊ आणि त्यांचा आणि महाराष्ट्रातल्या राज्य पुरातन आयोगाचा दोन्हीचा अहवाल आम्ही महाराष्ट्र सरकारकडं कर सादर करू आणि त्याच्यानंतर जे काय करायचं ते महाराष्ट्र सरकार निर्णय घेईल परंतु जर अर्धवट व्हिडिओ दाखवून शड जी बदनामीचं षड्यंत्र केलं आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून खासदार आणि आमदाराचा निषेध केला आणि या माध्यमातून त्यांच्या मनात जो पोटसूळ उठला आहे की अठराशे सोळा अठराशे पासष्ट कोटी रुपयाचा विकास आराखडा तुळजाभवानी मंदिरासाठी प्राप्त झाला मंजूर झाला आणि आपल्या अडीच तीन वर्षाच्या काळात काहीही करता आलं नाही आपल्याला सादा प्रसाद योजनेमध्ये प्रस्ताव आपण पाठवू शकलो नाही याचा कुठंतरी त्यांच्या मनात खंत असल त्याच्यामुळं हा तो ते प्रकार करतायत राज्यपुरात